AMRAVATI Lok Sabha निवडणुकीच्या प्रचारसभेत भाजपच्या उमेदवार नवनीत राणांचे मोठे वक्तव्य. ही निवडणूक आपल्याला ग्रामपंचायतसारखी लढायची आहे. मोदींची हवा आहे, या फुग्यात कोणी राहू नये. 2019मध्ये एक अपक्ष झेंडा गाडून गेली होती. मोदींची हवा आहे, या फुग्यात कोणी राहू नये. एवढी मोठी यंत्रणा असून 2019मध्ये एक अपक्ष निवडून आली होती. 12 वाजेपर्यंत सर्व मतदान आपल्याला बूथवर न्यायचे आणि सर्वांनी मतदान केले पाहिजे. AS news महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.
विनंती करेन, हे इलेक्शन आपल्याला ग्राम पंचायत सारखे लढा लागते, त्याच्यापेक्षा भारी पद्धतीने की 12चे 8 पर्यंत आपला जेवढं मतदान आहे ते सगळं बूथवर गेलं पाहिजे आणि सगळं मतदान झालं पाहिजे, त्या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. जर कोणी फुग्यात राहत असाल की मोदीजीची हवा आहे, तर गोष्टी लक्षात ठेवा, 2019 मध्ये एक निर्दलीय, एक इंडिपेंडंट खासदार निवडून आली होती. एवढी मोठी यंत्रणा असूनही सुद्धा एक निर्दलीय व्यक्ती या जिल्ह्यामध्ये झेंडा काढून गेली होती. तर त्या फुग्यात कोणताही कार्यकर्ता राहू नाही की मोदीजींची हवा आहे म्हणून आपण सहज सहज निवडून येऊ.